आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
काटवण भागातील तरुणांच्या कलागुणांना संधी वाव मिळण्यासाठी या भागातील केंद्रबिंदू असलेल्या चिराई गावात उन्हाळी क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून शनिवार दिनांक 16 रोजी या क्रीडा स्पर्धेचे सकाळी 10 वाजता उद्घाटन करण्यात आले. बागलाण तालुक्याचे आमदार दिलीप बोरसे, नामपूर बाजार समिती संचालक सयाजी देवरे, चिराई गावचे सरपंच शकुंतला पाटील, डॉक्टर शेषराव पाटील, किरण वाघ नांद्रे यांच्यासह अन्य मान्यवरांच्या सहकार्यातून या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. चिराई, राहुड, बिलपुरी, बोडरी, तेंब खालसे, तेंबावरसे असा एकूण 7 गावातील 7 संघांनी यात भाग घेतला आहे. प्रत्येक गावातील 15 खेळाडूंची टीम मैदानात दाखल झाली असून अंतिम सामना दिनांक 18 रोजी होणार आहे. प्रथम येणाऱ्या संघाला 51,000 रुपये, दुसऱ्या संघाला 41,000 तर तिसऱ्या संघाला 21,000 रुपयाचे बक्षीस व प्रमाणपत्र आयोजकांच्या वतीने दिले जाणार आहे. क्रीडा स्पर्धा यशस्वी होण्यासाठी अमृत पाटील, विनायक आहिरे, स्वर्गीय राज पवार, लखन आहिरे, राजेंद्र धोंडगे, हर्षल वाघ, दिनेश गायकवाड, अविनाश पाटील विशेष परिश्रम घेत आहेत. काटवण भागातील नाशिक, पुणे, मुंबई यांसारख्या शहरात बाहेरगावी राहणारे तरुण सुद्धा स्पर्धा अधिक यशस्वी होण्यासाठी मायभूमीत परतले आहेत. या ठिकाणी प्रेक्षकांना बसण्यासाठी आसन व्यवस्था करण्यात आली असून मूलभूत सुविधा निर्माण केल्या आहेत. काटवण भागातील तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. बागलाण वृत्तांतसाठी विनोद पाटील.
नमस्कार. 2021 पासून चाललेला काटवण प्रीमियर लीग हा महासंग्राम आज 2025 पर्यंत भरभरून यश आणि चांगल्या पद्धतीने पार पडत आहे. तर नुसता महासंग्राम भरून चालत नाही, तर त्याच्यासाठी अनुदानाची गरज असते. त्याच्यामुळे आम्हाला जे भरभरून बक्षीस देणारे, पहिले बक्षीस माननीय आमदार साहेब, बागलाण तालुक्याचे पाणीदार आमदार, दुसरे बक्षीस कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक श्री देवरे बाप्पू आणि नितीन बाप्पू कोर, आपले सनी किराणा ग्रुप यांनी दिले आणि तिसरे बक्षीस ऋषिकेश भांबरे कांदा व्यापारी आणि नांद्रे साहेब इंजिनियर, आपले चिरई गावाचे आणि बाकीचे सगळे सहकारी, काटवणचे सगळे संचालक हे जीवापाड मेहनत करून आम्हा सगळ्या खेळाडूंना अतिशय उत्साह आणि आनंद देतात आणि सर्व खेळाडू इथे भरभरून दरवर्षी नवीन नवीन काहीतरी डिजिटली बाहेरच्या माध्यमातून बघून, सोशल मीडियावर बघून आम्हाला उपलब्ध करून देत आहेत आणि सर्व तरुण खेळाडूंना कुठेतरी काटवण हा परिसर पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहेत.
आणि आत्ताच 10 वाजता बंटी भाऊ बोरसे हे पण भेट देऊन गेले काटवण परिसरासाठी. त्यांनी पण सांगितलंय की तुम्हाला ग्राउंडची व्यवस्था व्यवस्थित करून देऊ, पण तरी बी आम्ही चिराई ग्रामस्थ यांनी इथे चांगल्या पद्धतीने ग्राउंडची व्यवस्था करून देत आहेत. त्यात आमचे मुन्ना दादा झाले किंवा बाकीचे इतर सहकारी समाधान भाऊ झाले, तर सर्व खेळाडू, सर्व काटवण परिसर इथं भरभरून प्रतिसाद देतो, क्रिकेटचा आनंद लुटतो आणि मौज मजा मस्ती करतात. तसंच मी सर्वांना विनंती करू, सर्व जे अन्नदाते आपलं सॉरी जे बक्षीसदाते आहेत त्यांनी आम्हाला असा सहकार्य करावं ही त्यांना विनंती करतो. ठीक आहे, धन्यवाद.